कोणी निर्माण केलेलं आहे, कोणी धमक्या दिल्या हातपाय तोडायच्या, कोणी या ठिकाणी म्हटलेलं आहे ठेवरे बडवीच्या फोन खाली आणि कमरेखालच्या शिव्या या कोणी दिलेल्या आहे या शहरामध्ये, हे सर्व या जनतेला माहीत आहे.
पंधरा वर्ष तुम्ही सत्ता सोडून मुंबईमधल्या डान्स बारमध्ये म, तिथल्या महिलांसोबत चाळे करत बसला, तुम्हाला जनतेची सेवा करता आणि अय्याशी तुम्ही तिकडे करत बसला आणि आता सत्ता सेवेकरता हे शहाणपण शिकवता तुम्ही आम्हाला.
बुलढाण्यात आजी माजी आमदारात जुंपली. माजी आमदार शिंदे म्हणाले की शहरातील गुंडाराज संपवून भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, नाशामुक्त शहर करायचे आहे. शिवाय एकाच घरात आमदारांनी चार उमेदवार उभे केले, ते सत्तेसाठीच. आमदार गायकवाड यांनी सुद्धा शिंदे यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. पंधरा वर्ष तुम्हाला सत्ता देऊनही तुम्ही जनतेची सेवा करण्याऐवजी मुंबईतील डान्सबारमध्ये अय्याशी केली. गायकवाड यांचा शिंदेवर हल्लाबोल.
मिळतोय. मात्र अ, आमदार संजय गायकवाड असं म्हणतायत की काँग्रेस आणि शिवसेना याच उमेदवारामध्ये ही लढत होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची लढत कोणासोबत असणार आहे?
हे बघा, मी आपल्याला सांगतो, इथे उमेदवार तीन जरी असले तरी ते दोन मिळून एक आहे. एकास एक लढत इथे होईल आणि भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, रिपब्लिकन पार्टी या युतीचा जो उमेदवार आहे तो उमेदवार निश्चितपणे इथे कमळाच्या चिन्हावरती नगराध्यक्षपदाचा उमेदवार विजयी होईल. कारण बुलढाणेकरांना भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त आणि नशामुक्त शहराच्या निर्मितीची आज नितांत गरज आहे. बुलढाणा शहरातील जनतेने सगळं अनुभवलं आहे, शहर पाहिलेलं आहे. शहरामध्ये चौका चौकामधले जे अवैध धंदे, चरस, दारू, गांजा, अफीम या अवैध धंद्यांना आतापर्यंत कोणी पाठबळ दिलं, कोणाच्या आशीर्वादानं हे लोक कोणाच्या अवतीभोवती फिरले, हे सगळं बुलढाणेकरांनी पाहिलंय. आणि त्याच्यामुळेच आज अठरा अठरा वर्षाचे मुलं, तीन तीन चार चार मुलं एकत्र येतात आणि आपल्या अठरा वर्षाच्या मुलाचा हाजी मलंगजवळ भर दिवसा चाकूनी खून करता. हे नशापाणी करणे, अवैध धंदे करण्याचे जे साधन आहे हे सहज लोकांना चौका चौकात टपऱ्या टपऱ्यांवर उपलब्ध झाल्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारच्या सम शहराची ही कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे. व याला कारणीभूत कोण आहे? हे जे गुंडाराज आहे हे कोणी निर्माण केलेलं आहे, कोणी धमक्या दिल्या हातपाय तोडायच्या, कोणी या ठिकाणी म्हटलेलं आहे ठेवरे बडवीच्या फोन खाली आणि कमरेखालच्या शिव्या या कोणी दिलेल्या आहे या शहरामध्ये, हे सर्व या जनतेला माहीत आहे. आपण काही ते सांगण्याची इथे कोणाला गरज नाही आहे. आणि आम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं या शहरामध्ये जे काही कामं चालू असतील त्याच्यापेक्षाही आणखी वेगवान पद्धतीने व शहराची गरज जी आहे त्या प त्याची गरज पूर्ण करण्याच्या पद्धतीने आम्हाला खऱ्या अर्थानं विकासाचा अजेंडा राबवायचा आहे आणि तो विकासाचा अजेंडा आम्ही या ठिकाणी निश्चितपणे राबवणार आहोत. या शहरातील जनतेचा जो टॅक्सपेड रुपयाला एकूण एक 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 रुपया जो जमा होतो त्या एक एक रुपयाचा खर्च हा सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत गरजा निभवण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी झाला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटते की सत्तेची भूक एखाद्या व्यक्तीला किती असावी? ही सत्ता काही कोणाच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही आहे. ही सत्ता अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलं होतं की सत्ता हमें भी चाहिए, लेकिन सत्ता ये सेवा का साधन है और ये सेवा करने के लिए चाहिए. मी आमदार, बायको नगराध्यक्ष, पोरगा नगरसेवक, पुतण्या नगरसेवक, समधी समधी व्याही नगरसेवक, जावाई जिल्हा परिषद सदस्य, एका घरामध्ये सत्तेची एवढी भूक असते का? एका घरामध्ये एवढी पद पदं लागत असतात का विकासासाठी? हा का बरं एक आमदारकी विकास नाही करू शकत? तर ही सत्तेची जी भूक आहे, ही सत्तेची भूक कुठंतरी अहंकाराकडे, अराजकतेकडे आणि हुकुमशाहीकडे नेणारी आहे. आणि म्हणून बुलढाणेकरांनी वेळीच सत्ता संतुलनाचा निर्णय घेतला नाही आणि या शहरामध्ये योग्य ती सत्ता संतुलन ठेवलं नाही तर हे शहर येणाऱ्या काळामध्ये हुकुमशाहीकडे जाईल, अराजकतेकडे जाईल, गुंडाराजकडे जाईल आणि मग हा जो भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, नशामुक्त जो आम्ही नारा दिलाय हा कधी पूर्ण होणार?
शिंदे यांनी आपल्यावर नाव न घेता टीका केली आहे. एकाच कुटुंबात एवढ्या मोठ्या उमेदवारी दिल्या, याच्यावरून त्यांनी आता आपल्यावर टीकेची झोड उठवली आहे.
बघा, पहिले तर मला सांगा सांगत होते की नात चार वर्षाची, ती अठराची असेल तिलाही तिकीट दिलं असतं. मी माझ्या परिवारातले तीन तिकीटं कापले आणि पब्लिकची डिमांड होती की माझ्या परिवाराने सहा वार्डात लढावं, ही जनतेची डिमांड होती. आणि ज्याच्यात कर्तृत्व असतं तेच निवडून येतात. तुम्हाला तुमचं परिवार सांभाळता आला नाही, तुमचा भाऊ मोठा करता आला नाही, तुम्ही कार्यकर्ता मोठा केला नाही, तुम्ही परिवार मोठा काय करणार? आणि ज्या सत्ता सेवेकरता आहे, सत्ता जनतेकरता आहे, पंधरा वर्ष तुम्ही सत्ता सोडून मुंबईमधल्या डान्स बारमध्ये तिथल्या महिलांसोबत चाळे करत बसला, तुम्हाला जनतेची सेवा करता आणि अय्याशी तुम्ही तिकडे करत बसला आणि आता सत्ता सेवेकरता हे शहाणपण शिकवता तुम्ही आम्हाला. सत्ता सेवेकरता कशी असती हे सगळं बुलढाण्याने पाहिलं आहे. मी काय विकास केला, करोनामध्ये लोकांचे कसे जीव आम्ही वाचवले, कशा सावकाराच्या तावडीतून आम्ही शेतात सोडवल्या, कशा लोकांच्या मुली दत्तक घेतल्या, कशा प्रकारे आम्ही मुलीबाळींचं रक्षण त्या ठिकाणी करतो. आणि त्याच्यामुळे हा काँग्रेसचा डमी उमेदवार आहे, हा काही जिंकायला उभा राहिलेला नाही आहे, हा फक्त आम्हाला पाडायला उभा राहिलेला आहे. भारतीय जनता पक्षाची मतं खराब करण्याकरता उभा राहिलेला आहे. भ्रष्टाचारमुक्त, भयमुक्त, नशामुक्त. अरे तुला संध्याकाळी नशा केल्याशिवाय जमत नाही, तू काय नशामुक्तचा नारा आपल्याला आम्हाला सांगतो तू? आणि भयमुक्त आणि भविष्यामध्ये बुलढाणा शहर हुकुमशाहीकडे जाईल, कसली हुकुमशाही?
आज पण बेचाळीस वर्षाचं राजकारणामध्ये आम्ही आहोत, एवढी सेवा लोकांची केली, अठ्ठावीस वर्ष नगरसेवक आम्ही राहिलो. आम्ही कुठे आमचा एक तर भ्रष्टाचार दाखव, एक तर आम्हाला कुठे उदाहरण दाखव, कुठे हुकुम हुकुमशाही दाखव. आमच्या गायकवाड परिवाराने जनसेवेचं व्रत अंगीकारलेलं आहे. आमच्या गायकवाड परिवाराने लोकांसाठी अंगावर तलवारी झेललेल्या आहेत, रक्त सांडलेले आहेत, त्याच्यामुळं मरेपर्यंत आम्ही सेवा करत राहू. आणि सत्ता तर आम्हाला समजलीच नाही, आम्ही सत्तेकरता करतच नाही, आमची शंभर टक्के सेवा आहे. आणि तुम्ही जे प प- पंधरा वर्ष केलं ते फक्त लोकांना लुबाडण्याचं काम केलं. लोकांच्या रोज काम क- कार्य हे करायचं, कोणाच्या कोणाच्या छाती उरावर बसायचं. पंधरा पंचवीस वर्षात हा माजी आमदार माजी आमदार अरे घरी घरी जेवलाच नाही, लोकांच्या उरावर बसून यांनी स्व- स्वतःचं पोट भरलं. हा काय आम्हाला सत्ता शिकवणार आहे? आमचं लक्ष वि विकासाकडे बुलढाणा बुलढाणेकरांना माहीत आहे, बुलढाणेकर माझ्या कामावर खुश आहे, त्यांना माहीत आहे. अडीच वर्षाच्या काळात बुलढाणा इतकं मोठं केलं तर पुढे संधी दिली, मी आमदार आहे, स- सत्ता माझ्याकडे, मी ह्याच्यापेक्षा जास्त विकास करेन.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.